अवघड शब्द नाही ओढून आले मॅडम.
ताईच्या डोळ्यात अश्रू आले. आज ताई आपल्यासमोर येऊन बोलल्या आहेत. ही परिस्थिती शेतकऱ्यांची झालेली आहे. शेतकरी अतिशय कठीण अवस्थेमध्ये आहे आणि सरकारले मात्र वीस लाखाचा पलंग घेण्यासाठी टेंडर काढता येते. देवेंद्र फडणवीसच्या घरातला, मुख्यमंत्र्याच्या घरातल्या पलंगाचं टेंडर निघालं वीस लाख रुपये. अरे या सरकारचं करायचं काय? आणि आत्ताचा जो आमदार आहे त्याले तर फक्त काय केलं त्यांना, निवडून आल्या आल्या काय केलं, हा निवडून आल्या आल्या त्यांना कॉन्ट्रॅक्टर कसा बनायचा त्याचा प्लॅन टाकला. राजीव, चार एकर जागा घेतली, सात कोटीचं घर घेतलं. ही गंमत आहे. आणि तुम्हाला मला काहीच नाही. मला तर जाऊ द्या, मी बाळासाहेबाच्या घरी जन्मली राजीव, एखादं एकर वावर विकून टाकलं तर मा वर्षभर भागून जाते. पण शेतकऱ्याची अवस्था.
मला इतकं काही होणार नाही म्हणून, पण जसं पाहिजे तसं काही मिळालं नाही. पैसा खूप लागला आमचा. आता इथं शेतीचा आपण फॉर्म वगैरे भरले, त्यांनी म्हणतं की तुम्ही ई के वाय सी करा, पीक पाहणी करा. पीक पाहणी करण्यासाठी त्या शेतापर्यंत जाता येतच नाही आम्हाला. पूर्ण गड्डे गड्डे झाले आणि पूर्ण इकडे तिकडे पूर्ण चिखल चिखल रचलेला आहे आणि शेतातलं पूर्ण खरडून खरडून वाहून गेलं. तर यांना पीक पाहणी देऊ कशी मी, कोणत्या याने देऊ तुम्ही तरी सांगा. मी फॉर्म भरायला गेले ते त्यांनी पीक पाहणी करून आणा म्हणे. एवढे मोठे खर्च झाले, पीक पाहणी कसे करून दे यांना? आता पीक पाणी नाही तर आमच्यासारख्या शेतकऱ्यांना करायचं काय? आमच्यासारखे भरपूर शेतकरी का त्यांची वावरा नाल्याच्या तिकडे आहे, नदीच्या तिकडे आहे, भरपूर लोकांचे आहे. मग तशा लोकांनी करायचं काय? मग आम्ही का जाऊन तिथं अजून मरून घ्यायचं का, फाशा लागायचं का? हे सांगा मला या सरकारला. नसन द्यायचं असेल तर ते सांगा मला का पीक पाणी करून द्या, आम्ही फाशी लागतो तिथं आणि तुम्हाला पीक पाणी करून देतो. मग तुमचे मन शांत होत असेल तेही चांगली गोष्ट आहे. याच्या उपर आता काय बोलण्यासारखं आहे नाही. सरकार इतकं मुर्दार सरकार आहे. कोणते दादा म्हणते तसं झाकण झुल्या सरकार, खरोखर झाकण झुल्या सरकार. या सरकारचं काही करता येते असे समोर असं गोटे फेकून मारले असते मी पण पण आता हातामध्ये आहे नाही आपल्याला. पण जे होऊन आलं ते चांगलं नाही होऊन आलं. आणि या सरकारने पन्नास हजार प्रति हेक्टरी दिले दिलंच पाहिजे. मनामध्ये आहे का खूप सारा बोलावं पण.